कृष्ण हरी. नमस्कार. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी माझी गवळण आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलाने, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलाने कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. माठ दुधाचा डोईवरी, पदर उडते वाऱ्यावरी. माठ दुधाचा डोईवरी, पदर उडते वाऱ्यावरी. पायी पैंजण वाजती रुणझुण, पायी पैंजण वाजती रुणझुण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. नंदाचा ग श्रीहरी नको दुरावा ये जवळी, नंदाचा ग श्रीहरी नको दुरावा ये जवळी. पायी पैंजण वाजती रुणझुण, पायी पैंजण वाजती रुणझुण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण.
एका जनार्दनी भेटीसाठी धावत आले यमुना काठी. एका जनार्दनी भेटीसाठी धावत आले यमुना काठी. पायी पैंजण वाजती रुनझुन, पायी पैंजण वाजती रुनझुन. कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान. कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, चालली गवळण, चालली गवळण.